Mahadev Munde हत्याकांड जो बीड जिल्ह्यामध्ये अठरा महिन्यापूर्वी झाला होता, त्यापैकी अजून एकही आरोपी पकडला गेला नाही. सगळे आरोपी मोकाट आहे. ही हत्या का झाली होती तर SURESH DHAS यांच्याकडनं सांगण्यात येत आहे की बारा गुंठ्याचा एक प्लॉट होता महादेव मुंडे यांचा परळीमध्ये. तो प्लॉट वाल्मिक कराड याला पाहिजे होता. महादेव मुंडे यांनी तो देण्यास नकार दिल्यानंतर वाल्मिक कराड याच्या टोळीतील त्याचा मुलगा सुशील कराड तसंच जो एक सायको किलर आहे गोट्या गीते यांनी महादेव मुंडे याची हत्या केली. परळी शहरामध्ये दिवसा ढवळ्या ही हत्या झाली होती. तर सगळ्या शहराला माहित होतं ही हत्या कोणी केली, परंतु अद्यापही अठरा महिन्यानंतर ही आरोपी फरार आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. एवढंच नाही, हत्या झाल्यानंतर महादेव मुंडे यांच्या शरीरातील जो मांस असतो तो मांसाचे तुकडे कापून ते वाल्मिक कराड याच्या टेबलावर ठेवले होते असंही बोललं जात आहे. परंतु एक राजकीय पाठबळ आपल्या पाठीशी असल्यामुळे वाल्मिक कराड व त्याच्या टोळीतील सदस्याचं काहीच झालं नाही या केसमध्ये. आणि महादेव मुंडे यांचा परिवार अजूनही न्याय मागत फिरत आहे, हेलपाटे मारत आहेत. आणि आज तुम्ही पाहिलं असेल की त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी शेवटी विष प्राशन केलं, न्याय भेटत नाही त्यामुळे वैतागून एवढी बेकार अवस्था महाराष्ट्राची झाली आहे. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट.